सरकारने मागण्या मान्य न केल्यामुळे अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. साधारणतः दहा फेब्रुवारीपासून ते उपोषणाला बसलेत आणि काल सहावा दिवस होता आणि काल त्यांची प्रकृती जरा जास्तच खालावलेली देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि याच सर्व गोष्टींच्या अनुषंगाने पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही मराठा तरुण एकत्रित येत त्यांनी आंदोलन केलं. सोबतच मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली. या सर्व गोष्टींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
देत नाही. अरे कोण म्हणते देत नाही? एक मराठा, एक मराठा.
आरक्षणाची अत्यंत गरज आहे आणि त्या मराठ्याला समाजाचं आरक्षण आहे ना ते मिळालंच पाहिजे. जर आम्हाला आरक्षण मिळालं नाही तर आम्ही कोणत्याही टोकाची पाऊल घेण्याचे आम्ही तयार आहोत. आम्ही आमच्या छातीला बॉम्ब लावून चालण्याची आमची तयारी आहे. म्हणून जरांगे पाटलांनी जर सांगितलं की आज छा छातीला बॉम्ब लावून तुम्ही चला, तर आज आमची तयारी आहे की उद्याच्याला आम्ही बॉम्ब लावून चा तयार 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 चा चालायला तयार आहेत. कारण माझं स्वतःचं शिक्षण डिप्लोमा होतं, माझं इंजिनिअरिंगला मी ॲडमिशन घेऊ शकलो नाही, लाख रुपये फी भरायची होती, त्यामुळे मी माझं शिक्षण सगळं वाया गेलं आहे आणि माझ्या मुला उद्याच्या पिढीचं शिक्षण वाया जाऊ नये म्हणून मी आज मरणाच्या दारात उभं राहायला तयार आहे. माझ्या छातीला बॉम्ब लावला आणि म्हणले सगळ्या आमदाराला उडून दे, तर ताकद माझी आहे, मी उडून देईन सगळ्यांना, मी पण जाईल, पण माझं शिक्षणाचं जे वा नुकसान झाले ते भविष्यात माझ्या मुलाचं नुकसान होऊ नये हे ह्यासाठी मी इथं लढतोय. हाताला लागले माझ्या दोन्हीला, हात हाताच्या हाताला लागले, मी कामाच्या सुट्ट्या करून आलेलो आहोत आणि इथून माझं शिक्षण माझं शिक्षण बुडाल्यामुळं माझ्या पिढी पुढच्या येणाऱ्या पिढीचं मराठा समाजाचं नुकसान नाही होणे होणे नाही होऊ म्हणून आम्ही इथं आज लढायला उभं राहिलेलो आहोत. आणि जर उद्याच्याला वाटलं छातीला बॉम्ब लावून चालायचं आहे तर आमची ती पूर्ण तयारी आहे आणि आम्ही छातीला बॉम्ब लावून चालायला तयार आहोत.
राज्य सरकारने आज जो मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आहे, हे तर सलग तिसऱ्यांदा हे राज्य सरकार मराठा समाजाला फसवायचा प्रयत्न करत आहे. जे आरक्षण पहिल्यांदा हायकोर्टात नाही टिकलं, दुसऱ्यांदा सुप्रीम कोर्टात नाही टिकलं, तिसऱ्यांदा हे पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण कसं टिकणार आहे हे राज्य सरकार काही क्लिअर सांगत नाही आहे. पन्नास टक्क्यावरची मर्यादा वाढवण्यासाठी संविधान याच्यात घटनेत काही तुम्ही बदल करणार आहे का, त्यासाठी काही विशेष तुम्ही कायदा आणणार आहे का, याबद्दल कुठली माहिती देत नाही आहे. फक्त एवढं एकच बोलतायत. आणि विशेष काय यात मराठा समाजाचा एकही आमदार, खासदार, नेता मराठा समाजाच्या बाजूने उभा नाही आहे. आज जे काही आमच्यासाठी लढतायत ते जरांगे पाटील लढतायत आणि जरांगे पाटलांचा शब्द हा आमच्या समाजासाठी शेवटचा शब्द राहील. त्यामुळे जे कोणी मराठा आमदार आरक्षणाला सपोर्ट करत नाहीत त्यांनी निदान या आरक्षणाला विरोध तरी करू नये आणि पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसीमधून आरक्षण मराठा समाजाला मिळालंच पाहिजे, कारण कुणबीमध्ये ऑलरेडी आरक्षण मराठा समाजाला आहे.
दहा तारखेपासून अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आज जवळपास सातवा दिवस आहे आणि काल स- म्हणजेच सहाव्या दिवशी मनोज जरांगे पाटलांची प्रकृती आहे ती खालवताना दिसत होती याच अनुषंगाने पुण्यात काही मरा मराठी समाजातले जे युवक आहेत ते आक्रमक झालेले आपल्या पा आपल्याला पाहायला मिळतात. जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या इथं थेट त्यांनी आंदोलन मांडलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने आपल्याकडं मनोज जरांगे पाटलांसारखेच दिसणारे एक व्यक्तिमत्व देखील आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया आणि त्यांच्याकडनं याबाबतची अधिकतर माहिती घेऊया. काय सांगाल दादा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तुम्ही आंदोलनाला बसले, नक्की भूमिका काय?
जे काय आता सरकारने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे परिपत्रक काढून किंवा अध्यादेश काढून की मराठा समाजांना आरक्षण देणार आहे वगैरे, पण त्याची जे त्याने सोळा तारखेपर्यंतची लिमिट दिली होती किंवा मु मुदत दिली होती, ते सोळा तारीख आज संपलेली आहे. तरी बी त्याच्याविषयी अजून काय त्याने उपाययोजना केलेल्या नाही ती. त्यामुळं आज आम्ही पुन्हा आणि ज मनोज जरांगे पाटील साहेबांची तब्येत आता खालावत चालली आहे. त्याचा एक आम्हाला भीती आहे मनात कुठेतरी निर्माण की आमच्या संग कुठं दगाफटका होऊ नये किंवा आमचा संघर्ष योद्धा आम्हाला हरपू नये. नंतर असं व्हायला नको की गड आला पण सिंह गेला, हे मनाचे होऊ नये, त्यासाठी आता हा प्रयत्न चालू आहे.
आज जो अहवाल आहे मागासवर्गीय आयोगाचा तो मुख्यमंत्री साहेबांकडं आता थोड्याच वेळात सुपूर्द केला जाईल आणि त्यानंतर ठरवलं की मराठा समाज मागास आहे का नाही, याबाबत काय सांगशील?
ही निव्वळ फसवेगिरी आहे. याआधीसुद्धा गायकवाड आयोगाने आम्हाला मागास ठरवलेलं होतं, शैक्षणिक आणि सामाजिक मागासले, पण हे सरकार तिथं सिद्ध करू शकलं नाही आणि योग्यरित्या ते मांडू शकलं नाही, त्यामुळं आमचं आरक्षण गेलं आणि ते फसवं आरक्षण होतं त्यामुळे गेलं. परत समाजाची फसवणूक होत आहे. परत एक आयोग दहा पंधरा दिवसात संपूर्ण समाजाची किंवा संपूर्ण महाराष्ट्राचं सर्वेक्षण करून आरक्षण तिथं अहवाल सादर करणार आणि हे सरकार बोगस आरक्षणाची घोषणा करणार. आमचं निदर्शन आणि मनोजदादांचं जे आंदोलन चाललं आहे ते आता नवीन आरक्षणासाठी नाही, तर आम्ही ऑलरेडी आरक्षणात आहोत पन्नास टक्क्याच्या आतल्या, ते आरक्षण आम्हाला लागू व्हावं त्यासाठी त्यांनी कायदा पारित करावा. जो शब्द आम्हाला वाशीत सव्वीस जानेवारीला भेटलेला आहे की सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढणार, त्याची मुदत आज संपली, जी काही ते हे घ्यायची होती. आता सरकारने लवकरात लवकर ज्या येणाऱ्या अधिवेशनात याचा अध्यादेश काढून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतील ओबीसीमधून आरक्षण दिलं पाहिजे.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, इकडच्या सर्व युवकांची एकच भूमिका आहे की सरकारने लवकरात लवकर अध्यादेश काढून पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण जे आहे ते दिलं पाहिजे. आपल्याबरोबर एक ताई देखील आहे, ती तिच्या मुलाला घेऊन आलेली आहे. आपण तिच्याशी संवाद साधूया. ताई, काय सांगशील, तू मुलाला घेऊन आलेली आहे, आत्ता तुला काय वाटतं, युवतींनाच, फक्त युवतींनाच नव्हे तर मग सगळ्याच युवकांना आरक्षण किती गरजेचं आहे?
खूप गरजेचं आहे आरक्षण, कारण मराठा समाज हा शिक शैक्षणिक आणि जे आहे ते खूपच मागं आहे. तर आरक्षण हे भेटलंच पाहिजे आणि आरक्षण जे भेटते ते आम्हाला पन्नास टक्केच्या आतून आरक्षण पाहिजे, ओबीसीमधून जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
सर्वांची एकच भावना आहे की ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.